श्री swami samarth. swami Maharaj तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 10 तारखेला म्हणजेच बुधवारी स्वामी महाराजांचा प्रकट दिन आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला या झाडाचा एक मूळ आणायचा आहे, म्हणजे स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला या झाडाचा एक मूळ आणायचा आहे. या झाडाचं मूळ आपण आपल्या घरी आणल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता, त्याचप्रमाणे पैशासंदर्भात ज्या काही आपल्याला समस्या अडचणी असतात तर त्या दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहत असते. आणि हे मूळ आपण आपल्या घरी आणल्याने आपल्यावरती स्वामी महाराजांची कृपाही राहील, आपल्या मुलांवरती राहील, आपल्या पतीवरती, आपल्या संपूर्ण कुटुंबावरती स्वामी महाराजांची कृपा राहील. तर असं कोणतं झाड आहे की त्या झाडाचं मूळ आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्या घरी अवश्य आणायचं आहे. तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री swami samarth अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. स्वामी महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये असंख्य असे चमत्कार केलेले आहेत आणि त्यांचे भक्त आजही त्यांचे चमत्कार हे आठवत आहे. स्वामींचा प्रकट दिन म्हणजे स्वामी जयंती दरवर्षी चैत्र शुक्ल पक्ष द्वितीयेला साजरी केली जाते. स्वामींचे विचार हे सर्वसामान्य माणसांना प्रेरणा देणारे होते. त्यांचे तत्वज्ञान होते, कोणालाही इजा करू नका, सर्वांना आनंद द्या, प्रत्येकाच्या आतमध्ये मी एकटाच आहे, असे हे आपले swami Maharaj होते. तर बघा, आपल्याला या झाडाचं मूळ आहे तर आपल्याला हे आपल्या घरामध्ये का आणायचं आहे आणि ते पण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला ह्या झाडाचं मूळ आपल्या घरी का आणायचं आहे. आजकाल सर्वच जण मेहनत करत असतात, कष्ट करत असतात, परंतु आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टालाही नशिबाची साथ मिळत नसेल. आपल्याकडे आलेला जो पैसा आहे तर तो पैसा टिकत नसेल, म्हणजे घरामध्ये सतत आजारपण येत असेल, घरामध्ये कोणत्याही व्यक्तीचे आरोग्य हे चांगले नसेल, नेहमी घरामध्ये धनहानी होत असेल, लक्ष्मी ही आपल्याकडे स्थिर नसेल, तर अशा भरपूर अशा समस्या ह्या आपल्या जीवनामध्ये आपल्याला येत असतात. तसेच लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे देखील बंद झालेले असतात आणि अशा वेळेस आपल्यावरती भरपूर असे कर्ज झालेले आहे. या सर्व समस्यावरती आपण या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी या झाडाचं मूळ जर आपण आपल्या घरी आणलं तर बघा, आपली जी काही आर्थिक परिस्थिती आहे, जे काही आपल्यावरती संकट आहेत, कर्ज आहे, तसे धन हानी आपल्याकडनं होत असेल, पैसा टिकत नसेल तर या सर्व समस्यावरती हा एकमेव उपाय आहे. आणि म्हणूनच आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी या झाडाचं मूळ हे अवश्य आणायचं आहे. कारण बघा, औदुंबर या झाडाच्या मुळाखाली आपल्या गुरूंचा वास आहे हे सर्वांनाच माहीत आहे. आणि औदुंबर झाडाचं मूळ तर हे शुक्र ग्रहाचं कारक आहे आणि शुक्र ग्रह हा पैसा, धन, संपदा, ऐश्वर्य यासाठीच बनलेला आहे. म्हणजे ज्याचा बघा शुक्र ग्रह स्ट्रॉंग असतो, मजबूत असतो, तर त्याच्याकडे पैसा, धन, संपदा, ऐश्वर्य हे असते. त्याच्या जीवनात धनाची कमतरता ही कधी भासत नाही. तसेच औदुंबर या वृक्षाजवळ दत्तगुरूंचा देखील वास असतो आणि आपल्या गुरूंचा देखील वास असतो. म्हणून ज्याचा गुरुग्रह हा मजबूत असेल तर त्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता ही कधीच भासत नाही. आणि गुरुग्रह स्ट्रॉंग हे फक्त दत्त कृपेने आणि स्वामी कृपेनेच स्ट्रॉंग होत असतो. म्हणून आपण स्वामींची नियमितपणे नित्यपूजा ही करायची आहे. तसेच स्वामींच्या ह्या प्रकट दिना दिवशी तुम्ही स्वामींना आवडणारी एखादी वस्तू ती देखील तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. बघा, आपल्याला कोणत्या झाडाचं मूळ हे आणायचं आहे तर आपल्याला औदुंबर वृक्षाचं मूळ हे आपल्याला आणायचं आहे. परंतु ते कधी आणायचं आहे तर बघा, 10 तारखेला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे, म्हणजे बुधवारी 10 तारखेला प्रकट दिन आहे. तर आपण मंगळवारीच या झाडाचं मूळ आहे तर ते आपल्याला आणायचं आहे, म्हणजे आदल्या दिवशी आणायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण त्याची पूजा करायची आहे. तर बघा, आपण मंगळवारी संध्याकाळी तुम्ही जाऊ शकता किंवा सकाळी जाऊ शकता. तुम्हाला काय करायचं आहे की थोडंसं तांदूळ घ्यायचं आहे, म्हणजे त्यांना आपण अक्षता म्हणतो, ते तांदूळ पिवळे असावेत, म्हणजे त्यांना थोडीशी हळद लावायची आहे ओली करून आणि ते तांदूळ तुम्हाला पिवळे करायचे आहेत. घरूनच आपण एक तांब्या पाणी घ्यायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, अगरबत्ती घ्यायची आहेत आणि एखादं फूल असेल तर फूल देखील तुम्हाला घ्यायचं आहे. मग तुम्हाला हे सर्व साहित्य घेऊन औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि जे तांदूळ आहेत तर ते देखील तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहे. धूप दीप दाखवायचे आहे, फुलं असेल तर फुलं अर्पण करायची आहेत. आणि मग तुम्हाला हात जोडून औदुंबर वृक्षाला विनंती करायची आहे की मला तुमचे हे झाडाचं मूळ आहे तर ते उद्या मला पाहिजे आहे. माझ्या आर्थिक समस्येसाठी, घरामध्ये सुख समृद्धीसाठी, घरात पैशाची बरकत व्हावी यासाठी मला तुमचं हे मूळ आहे तर ते तुम्ही मला अवश्य द्या. उद्या मला तुमच्या झाडाचं हे जे मूळ आहे तर ते थोडंसं पाहिजे आहे. महाराज तुम्ही माझ्यासोबत चला. अशा प्रकारे तुम्हाला हात जोडून विनंती करायची आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर आपले नित्यकर्म आटोपल्यानंतर आपल्याला देवपूजाही करायची आहे. स्वामी महाराजांना तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता किंवा दुधाने देखील अभिषेक करू शकता.
तसेच त्यांना विधिवत त्यांची पूजा वगैरे करायची आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे, त्यांना अष्टगंध लावायचा आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू ह्या आपण अर्पण करायच्या आहेत. मग सर्व तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एक तांब्या पाणी घ्यायचं आहे, दिवा घ्यायचा आहे, अगरबत्ती घ्यायची आहे, फुलं घ्यायची आहेत आणि तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. जिथे आपण काल गेलेलो होतो त्याच झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. गेल्यानंतर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि आपण औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि मग औदुंबर वृक्षाची जी मुळी आहे तर ती थोडीशी मुळी आपण घ्यायची आहे. सोबत आपण एक पिवळा कपडा बरोबर आणायचा, म्हणजे रुमाला इतका कापड आणायचा आहे. त्या रुमालामध्ये जी मुळी आहे तर ती आपण अशी बांधून घ्यायची आहे आणि मग आपण तसंच आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर जी मुळी आपण आणलेली आहे तर ती स्वच्छ आपण गंगाजलाने स्वच्छ धुवून काढायची आहे किंवा शुद्ध पाण्याने तुम्ही धुवून काढली तरी हरकत नाही. आणि याच्यानंतर तुमच्याकडे जर ताम्हण असेल तर त्या ताम्हणमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला जी मुळी आपण आणलेली आहे ती ठेवायची आहे आणि त्या मुळीला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि मग तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये थोडा वेळ ठेवायचे आहे. त्याच्यानंतर जी प्लेट आहे तिच्यामध्ये मुळी आहे तर ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि मग तुम्हाला असं म्हणायचं आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे आणि श्री swami samarth श्री swami samarth हा मंत्र देखील तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे आणि मग तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. त्याच्यानंतर बघा, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस, लक्ष्मी मातेच्या आगमनाच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे की ही मुळी आहे तर ती तुम्हाला एक पिवळा कापड घ्यायचा आहे आणि त्या पिवळ्या कापडामध्ये ती मुळी तुम्हाला बांधायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचा एक शिक्का ठेवायचा आहे आणि त्याची अशी पोटली करून ती पोटली तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि रोज नित्यनेमाने आपण आपल्या स्वामींची पूजा करत असतो त्यावेळेस त्या पोटलीची देखील आपण पूजा करायची आहे, धूप दीप दाखवायचे आहे, अगरबत्ती दाखवायची आहे. अशा प्रकारे आपण त्याची नित्यनेमाने पूजा ही करायची आहे. ही अभिमंत्रित झालेली पोटली तुमच्याकडे लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होईल. तसेच तुमच्या कुंडलीमधील शुक्रग्रह हा मजबूत होईल. आणि बघा, शुक्रग्रह हा जर मजबूत असेल तर त्या व्यक्तीला पैशाबाबत, धनाबाबत कधीही समस्या येत नाहीत. तो जी मेहनत करतो, कष्ट करतो, त्या मेहनतीला नशिबाची साथ मिळेल आणि त्याचे जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, जे काही कर्ज आहे तर ते पूर्ण दूर होईल आणि त्याच्या मनोकामना, इच्छा या पूर्ण होतील. घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. त्याचप्रमाणे घरामध्ये जे काही आजार असतील, रोग असतील, तसेच सतत भांडणे, कलही होत असतील तर त्या देखील दूर होतील. तसेच मुलांची प्रगती होईल, तसेच तुमच्या पतीची देखील प्रगती होईल, घराची भरभराट होईल. इतका प्रभावी हा उपाय आहे. फक्त आपल्याला पूर्ण श्रद्धेने पूर्ण मनापासून swami महाराजांवरती विश्वास ठेवूनच तुम्हाला हा उपाय अवश्य करायचा आहे. म्हणजे महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशीच आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे, कारण स्वामींचा हा प्रकट दिन खूप असा शुभ मानलेला आहे आणि या तिथीवरती आपण हा जो उपाय केला तर आपल्याला याचा जास्तच फल प्राप्त होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.